ठाकरे गटाच्या उद्या होणाऱ्या धारावी बचाव मोर्चाला मुंबई पोलिसांनी परवानगी दिली आहे. दुपारी 4 वाजता टी जंक्शनमधून हा मोर्चा सुरू होणार आहे. हा मोर्चा अदानींच्या बीकेसी मधल्या कार्यालयावर धडक देणार आहे. धारावीचा पुनर्विकास अदानींना दिल्याविरोधात ठाकरे गट हा मोर्चा काढणार आहे. टी जंक्शन पासून हा मोर्चा सुरू होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून. मनोज, उद्या ठाकरे गटाचा मोर्चा निघतोय, पोलिसांकडूनही परवानगी मिळाली आहे, काय अधिक माहिती?
अगदी बरोबर आहे. ठाकरे गटाच्या वतीने उद्या धारावीतून हा मोर्चा निघणार होता. धारावी पुनर्वसन जो प्रकल्प आहे त्याला विरोध केला जात आहे. त्याच्यामध्ये ज्या अटी आहेत त्या अटीनुसार जो TDR आहे त्या TDR बाबत ठाकरे गटाचं म्हणणं आलेलं आहे की तो रद्द करण्यात यावा आणि त्याच अनुषंगाने यासाठी धारावीकरांना आणि मुंबईकरांना सोबत घेऊन हा मोर्चा काढण्यात येणार आहे. सुरुवातीला 2 दिवसापूर्वी त्यांनी परवानगी सुद्धा मागितली होती, परंतु अद्यापर्यंत परवानगी देण्यात आली नव्हती. परंतु आज दिवसभर ठाकरे गटाचे नेते आणि मुंबई पोलीस यांच्यामध्ये काही चर्चा झालेल्या होत्या. संध्याकाळच्या वेळी बीकेसी पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात त्या ठिकाणचे परिमंडळ 700 जे 500 आणि 700 जे पोलीस उपायुक्त आहेत त्यांनी ठाकरे गटाच्या नेत्यांना बोलावलं होतं आणि त्या संदर्भात बैठक झालेली आहे आणि यातच त्यांना परवानगी देण्यात आलेली आहे. परंतु अदानीचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयावर न जाता बीकेसी मध्ये एक मैदान आहे, त्या मैदानामध्ये ती सभा होईल. दुपारी 3 वाजेच्या सुमारास हा मोर्चा निघेल आणि तिथे उद्धव ठाकरे जे आहेत ते सभेला संबोधित करणार आहेत.
बर. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee 24 taas.